जालना शहरातील रेल्वे स्थानक ते उड्डाण पूल दरम्यान कचरा टाकणाऱ्यावर कदीम जालना पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक आणि कदीम जालना पोलिसांकडून रेल्वे स्थानक रोडवर पाहणी. जालना शहरातील रेल्वे स्थानक ते उड्डाणपूल उद्यावर मांस विक्री विक्रेता कचरा टाकणाऱ्यावर कदीम जालना इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आज दिनांक 29 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक कसबे, स्वच्छता निरीक्षक संतोष पाटोळे, कदीम जालना पोलिसांकडून रेल्वे स्थानक रोडवर पाहणी करण्यात आली आहे. जालन्याचे जिल्हाधिकारी तथा महानगरपालिकेचे आयुक्त आशिमा मित्तल, जालना महानगरपालिकेचे अतिरिक्त अर्जुन गिराम यांच्या आदेशानं स्वच्छता निरीक्षकांनी ही मोहीम हाती घेतली आहे.
काय कारवाई करणार?
मी स्वच्छता निरीक्षक श्यामसर खवराव कसबे, माननीय वरिष्ठ अधिकारी आमचे जे आहेत, जिल्हाधिकारी तथा आयुक्त महोदया यांच्या आदेशान्वये आम्ही जे वेस्टेज टाकतात चिकन टाकून सनी आणि लोकांच्या ज्या भावना दुखवतात ते, तर त्या अनुषंगाने आमच्या ड्युट्या लागलेल्या होत्या, लावलेल्या होत्या आणि आम्ही इथं काही इसमाला इथं वेस्टेज टाकताना आम्ही धरलं आहे आणि रीतसर कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या खिलाफ आम्ही काय केलेलं आहे, गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा दंड देखील आम्ही मारलेला आहे त्यांना. तर माझी एवढीच नागरिकांना विनंती आहे की जे काही ते व्यवसाय करतात त्यांनी त्यांच्या हद्दीमध्ये राहून त्यांनी व्यवसाय केला पाहिजे आणि लोकांचं प्रकृती धोक्यामध्ये येऊ नये असे कृत्य त्यांनी केले नाही पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी असं त्यांचं वेस्टेज जे काही निघतंय चिकनचं, जे वेस्टेज कचरा निघतो तो कचरा त्यांना जुना डम्पिंग ग्राउंडला आम्ही एक 4 गड्डे बनवलेले आहेत, त्या गड्ड्यामध्येच त्यांनी नेऊन टाकायला पाहिजे असं माननीय जिल्हाधिकारी तथा आयुक्त मॅडमने असं आम्हाला निक्षून सांगितलं होतं. त्या अनुषंगाने अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम सर यांनी आम्हाला आदेशित केलं होतं. त्यांच्या आदेशाने आम्ही इथं रात्रंदिवस आम्ही काय करीत आहोत, वाच ठेवीत आहोत आणि नागरिकांच्या बी खूप तक्रारी येत आहेत. त्या अनुषंगाने आमच्या साहेबांनी आम्हाला जे आम्हाला ड्युटी दिली, आम्ही ती ड्युटी बजावलेली आहे आणि इथून कडक कारवाई त्यांच्यावर आम्हाला करायचे असे आदेश दिलेले आहेत. म्हणून नागरिकांना विनंती आहे की त्यांनी त्यांचा जिथं आम्ही जागा दिली तिथं त्यांनी ते टाकावा, हीच विनंती त्यांना.
काय नाव आपलं?
माझं नाव श्यामसर देवराव कसबे, स्वच्छता निरीक्षक. आता माझ्याकडे चार्ज अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख असा दिलेला आहे प्रभारी म्हणून.